हम्पीला का जायचं? कारण ते त्यावेळीचं सर्वात मोठं शहर होतं. हम्पीचा इतिहास पुसण्याचे हजारो प्रयत्न झाले. तिथे असणाऱ्या दगडांवर कथा लिहिलेली आहे. आज मी साऊथ हम्पी फिरणार आहे. साऊथ हम्पीमध्ये काय खायचं, कोणते प्लेस एक्सप्लोअर करायचे, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी पोट भरून नाश्ता केला. त्यानंतर साऊथ हम्पीला जाण्यासाठी एक शॉर्टकट आहे. आनेगुंडी फेरी बोटने, स्कूटीने साऊथ हम्पीला आले. यासाठी स्कूटीचे ट्वेंटी आणि पर पर्सन ट्वेंटी असे चार्जेस घेतात. तिथून सर्वात आधी विजय विठ्ठल टेम्पलला आले. इथे जाण्यासाठी फिफ्टी रुपीज एंट्री फी आहे आणि मंदिरापर्यंत जाण्यासाठी गाडीचे टेन रुपीज चार्जेस आहेत. डिस्टन्स थोडा दूर असल्यामुळे मी गाडी प्रेफर केली. त्यानंतर फिफ्टी रुपीजच्या नोटवर असणारा स्टोन चारिएट हा दगडी रथ विजयनगरच्या राजाने स्थापन केलेल्या स्मारकापैकी एक आहे. तसंच इथे असणाऱ्या मंदिरावरील कोरीव काम पाहण्यासारखे आहे. त्यानंतर मी आले लोटस महल. हा राजेशाही महलांसाठी एक राजवाडा म्हणून बनवला होता. तिथून जवळच पुष्पकराणी तालाब, queen bath, Narasimha Swami temple, elephant stable, sister stone, birdwing temple हे सर्व फिरून झाल्यावर रेस्ट केला आणि सर्वात सुंदर विरूपाक्षा टेम्पल, जे शिव आणि पार्वतीच्या प्रेमाचे प्रतीक आहे, या मंदिरात असणाऱ्या लक्ष्मीचा आशीर्वाद घेतला. अशा प्रकारे साऊथ हम्पी वन डे मध्ये फिरू शकता. आता साऊथ हम्पीमध्ये काय खायचं, त्यासाठी पार्ट थ्री नक्की बघा.